नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सावधान, शासकीय पंच म्हणून देऊ नका नकार, अन्यथा भलतेच पडेल मागात. शासकीय पंच म्हणून नकार देणाऱ्या एका कर्मचाऱ्याविरुद्ध पोलिसांनी केला गुन्हा दाखल. लोहा येथे घडली घटना. याविषयी मिळालेली माहिती अशी की, शासकीय पंच म्हणून हजर राहण्यास नकार दिल्याने एका शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध लोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याचे नाव पी व्ही टरके, वरिष्ठ सहाय्यक, पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती लोहा असे आहे. लोहा पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सव्वीस अब्लिक चोवीस, कलम तीनशे शहात्तर दोन कंसात एच कंसात आय कंसात एन, तीनशे सतरा, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस भादवी कलम सहकलम चार सहा सतरा पोक्सो या प्रकरणात लोहा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विश्वदीप रोडे यांनी पी व्ही टरके, वरिष्ठ सहाय्यक, पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती लोहा यांना फोनवरून संपर्क साधला आणि शासकीय पंच म्हणून हजर रहा अशी विनंती केली. परंतु टरके यांनी मी स्थानिकचा आहे, पंच म्हणून येऊ शकत नाही असे सांगितले. तसेच तालुका दंडाधिकारी यांनी पंच म्हणून हजर राहण्याबाबत लेखी आदेश टरके यांच्या नावे काढला, तरीही टरके यांनी नकार दिला. तसेच पंच म्हणून हजर राहण्यास टाळाटाळ केली. विशेष म्हणजे तालुका दंडाधिकारी यांच्या लेखी आदेशानुसार कोणाही शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याला पंच म्हणून हजर राहणे बंधनकारक असते. टरके यांनी मात्र जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणेला सहकार्य करण्याचे टाळले. म्हणून उपनिरीक्षक रोडे यांनी पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार टरके यांच्याविरुद्ध लोहा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार टरकेविरुद्ध लोहा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सव्वीस अब्लिक चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे बावीस, दोनशे तेवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलीकडल्या काळातील अशा प्रकारचा हा पहिलाच गुन्हा असल्याने सर्वत्र चर्चा होत असून म्हणूनच सावधान, शासकीय पंच होण्यासाठी नकार देऊ नका, अन्यथा होईल गुन्हा दाखल.